शिवाजी विद्यापीठाचा लोगो वापरून बनावट प्रमाणपत्र आणि गुणपत्रक तयार केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. अशा पद्धतीनं नोकरी मिळवण्यासाठी फसवणूक केल्याप्रकरणी या आठवड्यात राजारामपुरी पोलिसात 3 फिर्यादी दाखल झाल्या आहेत. मूळच्या सावंतवाडीच्या पण सध्या जोगेश्वरी इथं राहणाऱ्या दीप्ती गावडे, चेंबूरमधील प्रवीण शेलार यांच्या विरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय.
शिवाजी विद्यापीठातील कर्मचारी प्रल्हाद जाखले यांनी राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. दीप्ती गावडे या तरुणीनं एका बँकेत नोकरीसाठी अर्ज केला होता. बँकेनं गावडेची कागदपत्र तपासणीसाठी शिवाजी विद्यापीठाकडे पाठवल्यानंतर गुणपत्रक, पदवी प्रमाणपत्र आणि स्थलांतरण दाखला बनावट असल्याचं उघड झालंय. हा प्रकार 21 जून 2024 रोजी निदर्शनास आला. दुसऱ्या घटनेत प्रवीण शेलारनं एका खासगी कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला होता. त्याचीही प्रमाणपत्र तपासणीसाठी विद्यापीठाकडे आल्यानंतर बोगस प्रमाणपत्रांचा प्रकार उघडकीस आला. शिवाजी विद्यापीठाचं नाव आणि लोगोचा गैरवापर करून बनावट प्रमाणपत्र तयार केल्याबद्दलचे 3 गुन्हे दाखल झालेत. यामागे एखादं मोठं रॅकेट सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.